जळकोट तालुक्यातील बेळसांगवी येथे मारुती संग्राम रायकवाडे यांनी गळफास घेऊन केली आत्महत्या. जळकोट तालुक्यातील बेळसांगवी गावात अतिवृष्टीने हजारो एकर शेती पाण्याखाली आली होती. गावाला पुराने वेढा दिला होता. प्रशासनाने पूर्ण गावातील लोकांना वाढवणा येथे स्थलांतरित करण्यात आले होते. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने हतबल झालेल्या मारुती संग्राम रायकवाडे या 28 वर्षांच्या तरुणाने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं आहे. शेतीतून मिळणारे उत्पन्न पाण्यात गेल्यामुळे आता उदरनिर्वाह करायचा कसा या प्रश्नाची उकल न झाल्याने वैफल्यग्रस्त होऊन या तरुणाने टोकाचे पाऊल उचलून जीवन संपवले आहे. संपूर्ण गावासह बेळसांगवी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, Latur.
जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. आज आम्ही सर्व आमची टीम बेळसांगवी गावामध्ये या ठिकाणी आलो आहोत, कारण बेळसांगवीमध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. मारुती संग्राम रायवाडे रायकवाडे 28 वर्षाचा तरुण या सर्व ह्या शासकीय यंत्रणेला कंटाळून, कारण गावामध्ये 400-500 एकर जमीन वाहून गेली असताना म्हणजे 1.5 एकराला न्याय कसा भेटेल ही धास्त धासत खाऊन त्यांनी आत्महत्या केली आहे. ही दुर्दैवी घटना आहे. सरकारला माझी विनंती आहे, तुम्ही नरभक्षकाच्या भूमिकेमध्ये राहू नका, शेतकऱ्याला संरक्षण करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही असावं हे मी त्यांना विनंती करतो. माणूस मेल्यानंतर 1 लाख रुपयाची किंमत लावता, आणि जनावरांची किंमत जास्त आहे माणसापेक्षा, मात्र माणसाची किंमत त्या ठिकाणी राहील नाही. या सरकारला काही माणुसकी आहे का नाही? सरकार डोकं ठिकाणावर आहे का नाही? तुम्ही मेल्यानंतर त्याला न्याय देण्यापेक्षा जिवंतपणे न्याय द्या, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आज जवळपास 500 एकर जमीन या ठिकाणी वाहून गेलेत, मात्र आज पण पंचनामे नाहीत. मात्र घोषणा करण्यात आहे, कोणतरी आता अधिकारी घोषणा करतं, मागू म्हणतं, पाहू म्हणतं, हे आता चालणार नाही. शेतकरी वैतागलेत. अहो ते शेतकऱ्यांनी आता सांगितले भावना आपल्या, ते शेतकरी म्हणतोय आपण सरकारकडे मागणी करूया, तर सरकारने आपली मागणी मान्य नाही केली. जे उरलं सुरलं काय आपल्या शेतामध्ये आहे, जो काही निघणार आहे क्विंटल 2 क्विंटल, ते देखील आपण विकून त्या सरकारला मदत करूया, असा उदार महत्त्वाचा शेतकरी आज महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे. म्हणून शासनाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही किती दिवस आणखी सरकार शेतकऱ्याची चेष्टा करणार, शेतकऱ्याच्या व्यथा तुम्ही ऐकून घेणार नाहीत. हे सर्व काही प्रकार थांबले पाहिजे आणि अशा घटना महाराष्ट्रात घडू नये. आज रायवाड्याने आत्महत्या केली, तसे आत्महत्या महाराष्ट्रातील कोणत्याही शेतकऱ्याने करू नये, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो कोण्या संकटाला हरत नाही. म्हणून माझी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही सरकारच्या पुढं तर ताटमाने उभं राहायचं, अन्यायाविरुद्ध लढायचं, मात्र कधी आत्महत्याचा विचार करून तुम्ही आणि स्वतःचं तुमचं कुटुंब बर्बाद करण्याचं काम तुम्ही करू नये, हे मी सांगण्यासाठी आलो आहोत. जय हिंद.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.